भिवंडी-वाडा महामार्गावर नारे येथील आमंत्रण हॉटेलसमोर समोरासमोर धडक झाल्याने मोठा अपघात झाला आहे. सुदैवाने या ठिकाणी असणाऱ्या दोन्ही ट्रक चालकांना मोठी गंभीर दुखापत झालेली नाही, परंतु या सदर अपघाताने दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून भिवंडी-वाडा महामार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांना आता ट्रॅफिकच्या समस्याला सामोरे जावे लागले आहे. आज गणेशोत्सवाचा मोठा सण सुरू झाला आहे संपूर्ण महाराष्ट्रात आणि ट्रॅफिकमुळे या प्रवास ना या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना आता ट्रॅफिकच्या समस्येला सामोरे जावे लागले आहे. भिवंडी-वाडा महामार्गावरील कुडूस ते आंबाडी दरम्यान मोठी वाहनांच्या रांगा लागल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. आधीच या महामार्गावर खड्डेमय प्रवास आणि त्यानंतर ट्रॅफिक, त्यामुळे नागरिक अक्षरशः कंटाळलेले आहेत.